नमस्कार, सह्याद्री द योगी चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 10 मिनिटाचा micro योगाभ्यास, जो विशेषतः पोटाची चरबी कमी करण्यास मदत करतो. हा योगाभ्यास कोणत्याही वयासाठी उपयोगी आहे, त्यामुळे घरबसल्या हा योगाभ्यास करू शकतो. तर चला सुरुवात करूया. पहिलं आसन आहे पोट आत ओढणे. सुखासनात बसायचंय, पोटावरती हात ठेवायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत पोटाला आतमध्ये ओढायचंय, काही सेकंद होल्ड करायचंय आणि सावकाश बाहेर सोडायचंय. 1 मिनिटासाठी कंटिन्यू करूया. या एक्सरसाइजमुळे पोटाचे स्नायू टोन होतात आणि फॅट बर्न होण्यास मदत होते. कंटिन्यू करत राहायचं आहे. रिलॅक्स, सावकाश थांबायचं आहे. काही वेळासाठी रिलॅक्स करूयात. डोळे बंद करायचे, नॉर्मल श्वास घेत राहायचा आहे. रिलीज, डोळे उघडायचे आहेत. दुसरं आसन करूयात. सुखासनातच बसायचं आहे. पाठीला एकदा उजव्या साईडला ट्विस्ट करायचं आहे आणि एकदा डाव्या साईडला. कमीत कमी 5 वेळा करूयात. काही सेकंद होल्ड करायचं आहे. मग दुसऱ्या बाजूने.
ही एक्सरसाइज साईडचा फॅट कमी करण्यास मदत करते. कंटिन्यू करत राहायचं आहे. Last time. Relax. सावकाश थांबायचं आहे. तिसरी एक्सरसाइज करू. त्यासाठी दोन्ही हातांवरती यायचं आहे या पद्धतीने. एकदा उजवा पाय पाठीमागे घेऊन जायचा आहे पूर्ण आणि समोर घेऊन यायचं आहे. 10 वेळा करायचं आहे. ही एक्सरसाइज bellyfat कमी करण्यास मदत करते. Last time. Relax. दुसऱ्या पायाने 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. सावकाश थांबायचंय. पाठीमागे वज्रासनात यायचंय. दुसरा राऊंड करूयात. 2 राऊंड करायचे आहेत. 1, उजव्या पायाने 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. दुसऱ्या पायाने 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. पाठीमागे वज्रासनात यायचंय. काही वेळेसाठी वज्रासनामध्ये विश्रांती घ्यायची. डोळे बंद करायचे. श्वासाला स्थिर करायचं आहे. नेक्स्ट आसन करूयात. त्यासाठी पाठीवरती झोपायचंय.
या ठिकाणी एकदा उजवा पाय वरती उचलायचा आहे, पूर्ण वरती उचलायचा आहे आणि खाली घेऊन जायचं आहे. 5 वेळा करूयात. नॉर्मल श्वास घेत राहायचा आहे. ह्या एक्सरसाइजमुळे मांडीची, पोटाची आणि पाठीचा एक्सरसाइज होतो आणि त्या ठिकाणची चरबी कमी होण्यास मदत होते. रिलॅक्स. दुसऱ्या पायाने. 3, 4, 5. सावकाश खाली. दोन्ही पायांना एक साथ वरती घ्यायचंय, दोन्ही हाताने पकडायचंय आणि पोटाजवळ दाबायचं. ह्या आसनामुळे पोटावरची चरबी कमी होण्यास मदत होते. काही सेकंद होल्ड करायचंय. नॉर्मल श्वास घेत राहायचंय. रिलॅक्स. सावकाश खाली. दोन्ही पायांना खाली टेकवायचं. पुढच्या आसनाकडे वळूयात. पुढचं आसन आहे सायकलिंग. त्यासाठी दोन्ही पायांना वरती उचलायचं आणि या पद्धतीने सायकलिंग करायचे. 1 मिनिटासाठी कंटिन्यू करूयात. ह्या एक्सरसाइजमुळे पोटावरची चरबी कमी होण्यास मदत होते आणि थाईजवळ जर फॅट वाढला असेल तोही कमी होण्यास मदत होते. नॉर्मल श्वास घेत राहायचंय आणि कंटिन्यू करायचंय. रिलॅक्स. सावकाश थांबायचंय. दोन्ही पाय सरळ करायचे आहेत. दोन्ही हात बाजूला काही वेळासाठी विश्रांती घ्यायची. डोळे बंद करायचे. रिलॅक्स करायचंय. पूर्ण शरीराला रिलॅक्स सोडायचं आहे.
काही वेळासाठी शवासनामध्ये विश्रांतीही घेऊ शकता. पुढील अभ्यासाकडे वळूयात आपण. प्राणायाम, त्यासाठी उठून सुखासनामध्ये बसायचं आहे. डोळे बंदच ठेवायचेत. पोटावरची चरबी कमी करण्यासाठी आपण कपालभाती प्राणायाम करणार आहोत. तर प्राणायाम करायचा आहे, तर सुरू करूया. सुखासनात बसायचंय, पाठ सरळ, मान सरळ, डोळे बंद केले तरी चालतील किंवा ओपन ठेवले तरी चालतील. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत पोट आत बाहेर करायचंय. कशा पद्धतीने? या पद्धतीने. एक मिनिटाचा एक राऊंड करूयात. रिलॅक्स, सावकाश थांबायचंय. नॉर्मल श्वास घ्यायचा आहे. शरीरामध्ये निर्माण झालेली ऊर्जा फील करायची. असंच एक मिनिटासाठी आपण ध्यानामध्ये जाऊयात. कम्फर्टेबल बसायचंय, रिलॅक्स बसायचंय, नॉर्मल श्वास आणि श्वासाकडे लक्ष द्यायचंय. मनाला रिलॅक्स करायचंय, शांत करायचं आहे. मन पूर्णपणे रिलॅक्स झालेलं आहे, शरीर शांत झालेलं आहे.
रिलीज. दोन्ही हाताची नमस्कार मुद्रा. दोन्ही हातांना रब करायचं आहे. डोळ्यांवरती ठेवायचं आहे. पूर्ण शरीरावरून हात फिरवायचा आहे. सावकाश डोळे उघडायचे. खूप छान. हा योगाभ्यास दररोज तुम्ही 10 मिनटं जरी केला तर तुम्हाला नक्कीच फरक दिसून येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, भरपूर लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.